नमस्कार, मी कांबळे रत्ने I T सीचा प्रतिनिधी. मी आज आलो बिरादार यांच्या शेतामध्ये. आपण श्री शेषनाथ फार्मा प्रोडक्शनद्वारा यांना आपण सहाशे बियाणे हे उत्पन्न व्हरायटी दिली होती. त्यांच्याबद्दल त्या दोन शब्द त्यांच्याकडून घेऊया आपण.
हॅलो, नमस्कार. मी नंदकिशोर रमेश बिरादार, राहणार मांजरी, तालुका उदगीर, जिल्हा लातूर येथील असून मी माझ्या शेतामध्ये शेषनाथ प्रोड्युसर कंपनी यांच्याकडून I T सीचं मी सहाशे बारा वाण घेतलेलं आहे. त्यामधला सध्या शेंगाची लागण पण भरपूर आहे आणि उत्पन्न पण खूप चांगल्या पद्धतीने मी गेल्या वर्षीपासून मी घेत होतो, पण यावर्षी मी फक्त I T C कंपनीकडूनच घेतलेलं आहे हे वाण. त्यामुळे मी तुम्हाला त्यांच्या वाणामध्ये शेंगाची उत्पन्नाची आणि शेंगा दाखवतो. या प्रकारे अशा प्रकारे शेंगाचं आहे. प्रति झाडाला आपल्या एका रोपाला कमीत कमी शंभर दीडशे ते दोनशेपर्यंत शेंगा आहेत. यामुळे आपल्याला या उत्पन्नाची चांगल्या प्रकारे शेतकऱ्याला वाढ होणार आहे. शेतकऱ्याला उत्पन्नामध्ये पण वाढ होईल असं मी सांगू शकतो. चालतंय, ओके, नमस्कार.